आमचं जोपर्यंत मागण्या पूर्ण शासन निर्णय निघत नाही तोवर आमची माघार नाही. तुम्हाला गाडी घालायची गाडी अंगावर घाला, मी उठणार नाही. नाही तर मी काय औषध फिर मी औषध आणलंय तुम्हाला आमच्या लाशावरून जावं लागत सांगते. तुम्ही आम्हाला हात नाही लावायचा. हा. या प्रशासनाचा जाहीर निषेध. आज या देशामध्ये सर्वांना स्वतंत्र स्वतः जीवन जगायचा अधिकार असताना वेळोवेळी आमच्या दिव्यांगावर अन्याय होतोय. या प्रशासनाने आम्हाला भीक मागू देत नाही, जगू देत नाही.
दादा दादा दादांकडे काय मागणी करणार तुम्ही?
दादांकडे आमच्या दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन मिळावी, दिव्यांग शेतकऱ्यांची सर्व कर्ज सरसकट माफ व्हावी, अशा अशा एकोणीस मागण्या प्रलंबित असताना सुद्धा दादा वारंवार आश्वासन देतोय. यावेळेस आमचं जोपर्यंत मागण्या पूर्ण शासन निर्णय निघत नाही तोवर आमची माघार नाही. तुम्हाला गाडी घालायची गाडी अंगावर घाला, मी उठणार नाही. नाही तर मी काय औषध फिर मी औषध आणलंय तुम्हाला आमच्या लाशावरून जावं लागत सांगते. तुम्ही आम्हाला हात नाही लावायचा. हा.
ताई, अं, दादांकडे काय अपेक्षा ठेवता, कारण की तुम्हाला बाहेर काढले, काय सांगता?
दादा याच्यावरून तुम्ही सगळ्या जनतेने लक्षात घ्या, दादा हा फक्त बोल बच्चनगिरी करतो, सर्वसामान्यांना न्याय देत नाही. दादा दादांनी जर सर्वसामान्यांना न्याय देत असेल तर दादांनी आमची लगेच बैठक लावली असती.
ताई, ताई, तुम्हाला काय म्हणताय? पोलीस कुठे घेऊन चाललेत?
दादांनी आम्हाला न्याय देत नाहीये. हे खोटं सरकार आहे, बोल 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 बच्चनगिरी करणार सरकार आहे. याला फक्त
तुम्हाला इथं अडवण्यात आलेलं आहे. अजित पवारांनी तुम्हाला आश्वासन काय दिले?
आजी दादानी सांगितलं की बावनकुळे भेटला, बावनकुळे पण त्याची पाटीलकीची भाषा करून निघून गेलाय. तो म्हणला बच्चू भाऊ तुम्ही अजूनही आंदोलन करू शकता. म्हणजे ठोस ठोस भूमिका सरकार घेत नाहीये. जोपर्यंत आम्हाला ठोस निर्णय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, आता माघार घेणार नाही. एक वेळेस आमचे पालकमंत्री बावनकुळे सांगतोय की भाऊ तुम्हाला आम्ही समिती गठीत करू आणि मग न्याय देऊ, अन्यथा तुम्ही तुमचं आंदोलन परत सुरू ठेवू शकता. वारंवार आम्ही अन्यथा करणार नाही, एकदाच मरतो आणि मग बाकीच्या जनतेला न्याय देऊन जातो. जोवर आम्हाला न्याय भेटत नाही तोवर हे आंदोलन मागे हटणार नाही.
तुम्ही कशा प्रकारे निषेध केला? म्हणजे काय
आतमध्ये काय केलं तुम्ही?
जाहीर निषेध दादा, जर शिक्षक यांना सगळ्यांना पगार आहे, यांचे मोठमोठे कार्यक्रम घ्यायला दादाला वेळ आहे आणि आमच्या बच्चू कडूसाठी यांना वेळ नाहीये.
निषेध करताय?
दादाला इथं काय गरज नाही.
काय म्हटले दादा? काय म्हटले तुम्हाला उत्तर देताना? काय ते म्हटले ते? काय म्हटले
एकदा सांगितलंय दादानी, दादा स्पष्ट सांगतोय दादा. आम्हाला ह्या वेळेस न्याय पाहिजे.
दादा? म्हणत होते चर्चा करा, चर्चा करा म्हणत होते दादा.
जोवर न्याय भेटत नाही तोवर आम्ही मागे राहणार नाही. दादा वारंवार चर्चा, एकदम सीएम मीटिंग लावली, फक्त एकोणीस मागण्या मान्य करू, त्याचे शासन निर्णय दादांनी दिले नाही. आता पण मीटिंग लावू. अरे किती वेळा मीटिंग, अशा अकरा वेळा झाल्यात. तुमच्या मीटिंग आम्हाला नकोय, आम्हाला न्याय पाहिजे, न्याय. यावेळेस जर न्याय नाही दिला,
बच्चू कडू यांची प्रकृती ढासळलेली आहे.
बच्चू भाऊला रक्ताच्या उलट्या होत्या. जर बच्चू भाऊ आमचा दैवत आहे, त्या दैवताला जर काही झालं तर आम्ही ह्या प्रशासनाला सोडणार नाही. आमच्या जीवाची पर्वा नाही आम्हाला. जर आमच्या देवाला जर काही झालं तर आम्ही आमचा विचार करत नाही. आमच्या देवाला जर काही झालं तर आम्ही दादाच्या सरकारला कधीच सोडणार नाही. आता तुम्हाला उचलायचं ना तर आमच्या अंत्ययात्रेची तयारी करून उचलायचं, तुम्ही अजिबात हात नाही लावायचा आम्हाला.
मॅडम, तुम्ही आता कधीपर्यंत कधीपर्यंत आंदोलन करणार आहात?
आता बऱ्याच जणांना घेऊन गेले पोलीस.
काय मागण्या आहेत?
जोपर्यंत शासनाचे जी आर निघत नाही तोपर्यंत आमच्या उपोषण सुटणार नाही. भाऊला सांगितलेलं वारंवार जर आम्हाला आश्वासन मागणी आता सध्या दोन मुद्द्यावरती विषय, दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे आणि शेतकऱ्याची सर्व सकट कर्ज माफी झाली पाहिजे.
मागण्या काय आहेत? मागण्या मागण्या सांगा मागण्या.
याच्या अगोदर दादांनी एकोणीस मागण्यावर मुख्यमंत्र्यांनी जी मिटिंग घेतली, आश्वासन दिलं एकोणीस मागण्या मान्य, परंतु त्याचाही अजून शासन निर्णय काढला गेलेला नाहीये.
पोलीस तुमच्यावरती दडपशाही करते का?
त्याच्यामुळे ही हुकुमशाही आहे या महाराष्ट्र राज्याची.
काय झालं? पोलिसांनी काय केले तुम्ही?
पोलिसांनी उचलून आम्हाला गाड्यात टाकतात आणि इथून हटवण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला इथून आमची आमचा आम्हाला तोंड बंद करण्यासाठी पोलीस प्रशासन हे तत्पर असतं. ह्या पोलिसांना सुद्धा लाजा वाटल्या पाहिजे. तुम्हाला सरकारी नोकरी, आम्ही दीड हजार रुपये जगायचं का? आम्हाला उचली तर तुम्ही तुमच्या घरी आहे का नाही आया बहिणी? त्यांना विचारा, एखादा अवयव गळ्यात बांधा, हात पाय बंद करू बघा, तुम्हाला आठ दिवस जगणं होतंय का?
प्रहार, तुम्ही आता आंदोलन करणारे किती संघटना आहात?
हा,
शेतकरी सुद्धा आहेत का?
सर्व दहा बच्चू भाऊला पाठिंबा देणार आतापर्यंत शंभर संघटनांनी बच्चू भाऊला पाठिंबा दिलाय आणि जोपर्यंत आता आम्हाला शासन निर्णय भेटत नाही तोवर आम्ही आमच्या मागण्या मान्य करणार नाही.
पोलीस पुन्हा तुमच्यावरती अतिक्रमण करतात.
गाडी अंगावर घालायची आम्ही उठणार नाही. गाडी अंगावर घालायची आम्ही.
आपण पाहिलं की या ठिकाणी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.